सीना नदीला आलेला पूर होता, आपण येऊन पाहणी करून गेला होता, पण दिवाळीपूर्वी नुकसान भरपाई शेतकऱ्याच्या खात्यावर जमा होणार होती,
काय?
शंभर टक्के शंभर टक्के शंभर टक्के अद्याप जमा वगैरे म्हणता येत नाही
अद्याप एकही पैसा शेतकऱ्याच्या खात्यावर जमा झाला नाही.
हं.
की पाऊस जो सोलापूर जिल्ह्यात पडला तो सप्टेंबर महिन्यामध्ये जास्त पडला आणि जास्त पडल्यामुळं थोडं पंचनाम्याला थोडा उशीर झाला, तो अहवाल प्राप्त व्हायला अजून ते काम युद्ध पातळीवर चालू आहे.
हं.
थोडंफार राहिले, दोन हेक्टर पूर्वी होतं एन डी आर एफच्या नियमाप्रमाणे ते आता तीन हेक्टर झालेलं आहे, ते एक हेक्टर प्रमाण वाढलेलं आहे. त्याची एक वेगळी सु सेपरेट यंत्रणा, या, या नावं, ती यंत्र यादी किंवा ह्यामुळं थोडा उशीर होतोय. परंतु राज्याचे मुख्यमंत्री यांनी जे पॅकेज जाहीर केलेलं आहे बत्तीस हजार कोटीचं, त्या पॅकेजमधलं एक रुपयासुद्धा नुकसान, जे नुकसान शेतकऱ्यांचं अतिवृष्टीमुळे झाले तो सोलापूर जिल्ह्यातला असू द्या किंवा महाराष्ट्रातला असू द्या, ह्या शेतकऱ्याचं एक रुपयासुद्धा शिल्लक ठेवलं जाणार नाही. अतिवृष्टीमुळे ज्या ज्या शेतकऱ्यांचं, ज्या ज्या पिकाचं असू द्या, फळबागाचं असू द्या, घराचं असू द्या, गाईचं असू द्या, गोट्याचं असू द्या, जी जी घराची जी मनुष्यहानी झाली त्या सर्वांना मदत ही राज्य सरकारच्या वतीने. थोडा उशीर होतोय पण जर दिवाळीपूर्वी तर जास्त, आज दिवाळीपूर्वीचा विचार केला तर आज साधारणतः दिवाळीपूर्वी आपण आपल्या राज्यामध्ये सगळ्यांना मदत जर झालेली आहे ते साधारणतः आठ हजार सातशे
पण दिवाळीपूर्वी घोषणा होती.
सोलापूर जिल्ह्यात एकाही
आठ आठ हजार आठ
सोलापूर जिल्ह्यात एकाही शेतकऱ्याला,
घरांचे गेलते घरांचे गेले
हजार सातशे बत्तीस
आपण माढा
का?
आणि सोलापूर जिल्ह्यात
तालुक्यात आहे, माढा तालुक्यात
आपण स्वतः जिल्हाधिकाऱ्यांना सुद्धा फोन
सोलापूर जिल्ह्यात
एकही
केलता
सोलापूर ऐका ना,
शेतकरी नाही की माझ्या पुढं खात्यावर पैसे आले.
तेव्हा. हां.
सोलापूर जिल्ह्याचा उल्लेख केला तर साधारणतः ऑगस्ट महिन्याची साठ कोटी आणि सप्टेंबर महिन्यातले ऐका ना, तर ते मिळतील.
ती केवायसी मध्ये अडकली ऑगस्ट महिन्याची
आता शेवटी ऐका ना, ते तर केलंच
नाही नाही, एकाही शेतकऱ्याला पैसे मिळाले
आणि केवायसी ला
पाहिजे. ऐका ना, तो जर शेवटी नियमाप्रमाणे काय गोष्टी केल्या ते पैसे मिळणार आहेत. ते पैसे आज आठशे सदुसष्ट कोटी म्हणजे नऊशे सत्तावीस कोटी रुपये इथं त्याचा त्याचा जी आर निघालेला आहे. हे नऊशे सत्तावीस कोटी त्यांनी ज्या कागदपत्राच्या पूर्तता केल्या ते नऊशे सत्तावीस म्हणजे एक हजार कोटी जवळजवळ हे सरकारला मिळालेले आहेत. त्यामुळं माझी त्यांना एक विनंती करायची की आणि सहाशे ऐंशी कोटी रब्बीच्या बाबतीमध्ये अजून रब्बी क्षेत्र वाढलं तर ते दहा हजार कोटी दहा हजार एकर प्रति हेक्टर ही मदत ती होणार आहे. त्यामुळं राज्य सरकारच्या वतीने जे पॅकेज जाहीर केलं त्यामध्ये एक रुपयाची सुद्धा मदत ठेवली जाणार आहे, ती मदत मिळेल.
दिवाळीपूर्वी दिवाळीपूर्वी
मुख्यमंत्र्यांबरोबर मुख्यमंत्र्यांबरोबर
मुख्यमंत्र्यांनी असे म्हणले होते की दिवाळीपूर्वी दिवाळी गोड केली जाईल, अजूनपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा झाले नाहीत.
दिवाळीपूर्वी ऐक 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 हे दिवाळी दिवाळीपूर्वी शेतकरी वाट बघत बसलाय,
नऊशे सत्तावीस कोटी रुपयाचं डीबी ऐका ना, डीबीटीच्या माध्यमातून
नाही नाही, एकाही शेतकरी.
त्याला
जी आर त्यांना निर्मा आपल्या त्यांना मिळालेला आहे. तो जी आर त्यांची कागदपत्र पूर्ण केल्यानंतर त्यांना साधारणतः सोलापूर जिल्ह्याचा जर विचार करायचा त्यांना एक हजार कोटी रुपयाची अतिवृष्टीतली रक्कम ही त्यांची जमा झालेली आहे.
प्रोसेस पूर्ण झाली का म्हणजे?
दिवाळीपूर्वी शेतकरी वाट बघत बसला होता, त्याला
प्रोसेस पूर्ण जी आर निघाला शासनाचा.
हं.
दिवाळीपूर्वी नुकसान भरपाई मिळेल म्हणून शेतकरी वाट बघत बसला होता, त्याला आता काय उत्तर द्या?
शेवटी उत्तर एकच आहे, शेवटी कागदपत्र कुठलाही एखादा पंचनामा केल्याशिवाय, एखादा अहवाल प्राप्त झाल्याशिवाय, आणि आता काय झालं की अहवाल आता केंद्र सरकार आपल्याला मदत करणार आहे, तर केंद्र सरकारला अहवाल देताना त्यांना माहिती देताना अचूक द्यावी लागते. त्यामुळे ती माहिती उशीर जरी झाला तरी माहिती दिल्यानंतर त्यामुळे केंद्र सरकारची आपण यामध्ये त्या पॅकेजमध्ये मदत घेतोय, त्यामुळे थोडा उशीर झालेला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी मी तुमच्या माध्यमातून शेतकऱ्यांना एवढं सांगतो, काळजी करू नका, धीर धरा. राज्य सरकार तुम्हाला जी मदत जाहीर केलेली ती मदत सगळी देणार आहे, त्यामुळे तुम्ही काळजी करू नका. हे मी सरकार शेतकरी बांधवांना सगळ्यांना सूच आश्वासित करतो.
बबनदा.